Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, do you want to speak English? Yes or no? Yes. Every child want speak English, but but आलं सर. बट म्हणजे काय? परंतु. पण तुम्हाला ते वाटलं पाहिजे. जसं पहा, जंगलामध्ये सर्वात उंच प्राणी कोणता? जिराफ. सर्वात वेगवान धावणारा प्राणी कोणता आहे? चिता. सगळ्यात सगळ्यात धूर्त आणि हुशार कोण आहे? कोल्हा. आणि सगळ्यात जाड प्राणी कोणता आहे मुलांनो? हत्ती, वजनदार. परंतु सिंहच राजा काय? सांगा बरं, का असेल तो? एकाने त्याला विचारलं सिंहाला, बाबा तूच का काय राजा असमाय? तर ते म्हणला, मला वाटतंय म्हणून मी राजा. आता पहा, सर्वात उंच वेगळा, धिप्पाड वेगळाच, वजनदार वेगळाच, पुन्हा ते हुशार वेगळाच, धावणारा वेगळाच, पण सिंहच का राजा आहे? कारण त्याला वाटतंय सर. म्हणून तुम्हाला पण सांगतो मित्रांनो की तुम्हाला अगोदर वाटलं पाहिजे, I can speak English, I can read English, I can write English and then तुम्हाला पण वाटते ना मित्रांनो, तुम्हाला असं मग नंतर का होईल? तुम्हाला वाटलं पाहिजे अगोदर की सर मला इंग्रजी बोलता येते. मग म्हणूनच मी तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो श्रवण, भाषण, वाचन, लेखन ह्या सर्व ज्या पायऱ्या आहेत ना, त्या पायऱ्यांची प्रत्येकावरती मी व्हिडिओ केली आहे. आता इथं पहा, एखादं वाक्य आपल्याला जगातील कोणतेही वाक्य, जगातील कोणतेही वाक्य इंग्लिशमध्ये भाषांतर करा. Sir, how how it is possible? It is it is possible. First of all you try to understand what what I am saying telling. पहा, मी काय म्हणतो पहा, एक या ठिकाणी मी एक वाक्य लिहिलं आहे, मी सकाळी मित्रासोबत व्यायाम करतो. आता पहा, या ठिकाणी वाक्यामध्ये कधी, केव्हा, कुठे हे आपल्याला अगोदर शोधायचं आहे. First of all you understand my dear students, who is subject in this sentence? सांगा बरं, सब्जेक्ट कोण असेल या ठिकाणी? सब्जेक्ट म्हणजे काय? जो काम करतो ना त्याला आपण सब्जेक्ट म्हणतो मित्रांनो. आता मला सांगा, हा सब्जेक्ट कोण आहे? मी. मी काय करतो? काय करतो? एक्झरसाइज. कधी? पहा, मी व्यायाम करतो कधी? सकाळी. कोणासोबत? मित्रासोबत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अगोदर सब्जेक्ट समजून घ्यायचा आहे. आता पहा, इथं मी लिहिलेलं वाक्य लिहिलं, तुम्हाला सांगतो पहा, लक्ष द्या, लक्षपूर्वक बघायचं. आता हा आय झाला सब्जेक्ट. I म्हणजे काय रे? मी, बरोबर आहे. मी म्हणजे आय. पण काय काय करतोय? नंतर हे झालं सब्जेक्ट. मग व्हर्ब कोणता आहे? व्यायाम करतो. करतो म्हणजे काय करतो? व्यायाम करतो म्हणजे एक्झरसाइज. एक्झरसाइज म्हणजे व्यायाम करणे. E X E R C I S E, exercise. कोणासोबत? I exercise कोणासोबत? विथ फ्रेंड म्हणजे मित्रासोबत. With W I T with friend, F R I E N, with friend. कधी कधी करतो? कधी सांग मला. इन the morning म्हणजे सकाळी. इन the morning.
झालं वाक्य तयार. या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं असेल सब्जेक्ट कोणता, वर्ब कोणता आणि बाकीचा आरपीएस नंतर घ्यायचं, रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स. आता दुसरं वाक्य, तो काल मुंबईला गेला. सांग मला काय येईल? तो काल मुंबईला गेला. आता एक वाक्य लिहा फटाफट. तो काल मुंबईला गेला. आता पहा, तो काल मुंबईला गेला. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, who is subject? मुंबईला गेला. सांगा बरं या ठिकाणी कर्ता कोण आहे? कोण असेल बरं? तो. तो म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? ही, राईट? Very nice. काय म्हणतो आपण? ही. आता मला सांगा, या ठिकाणी हे वाक्य भूतकाळातलं आहे, म्हणून या, या ठिकाणी तुम्हाला सांगितलं गो म्हणजे जाणे, फक्त पहिला फॉर्म. दुसरा फॉर्म काय? वेंट म्हणजे गेला. He went. कुठे गेला? He went. कुठे गेला? कुठे गेला बा? मुंबईला. म्हणजे काय म्हणशील? To Mumbai, right? To went to Mumbai. आता लक्षात ठेवा, कधी गेला? कधी गेला बा तो? सांग बरं, कधी गेला? काल म्हणजे काय? येस्टरडे. इथं बघ, काल, Y S T E R D A Y, yesterday. आता हे तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, या ठिकाणी कर्ता समजला, वर्ब समजलं आणि बाकीचा आरपीएस म्हणजे त्याला आपण ऑब्जेक्ट म्हणतो. आता एखादं पुढचं वाक्य घेऊ आपण. आपण जे दररोज व्यवहारात वाप-, वापरतो ना वाक्य मुलांनो, तसे तुम्हाला वहीवर लिहायचे आहेत आणि त्याचं ट्रान्सलेट करायचे. शंभर टक्के तुमचे एकही वाक्य चुकणार नाही. फक्त लक्षात ठेवा, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस पुढचं मग तुम्हाला जसं तसं घ्यायचं. आता सांग बरं, ती नेहमी शाळेत इंग्रजी बोलते. आता माझ्या वर्गातल्या मुली आहेत पहा, दुर्वा असेल, समृद्धी असेल, देवयानी असेल, स्वरांजली, पहा लहान लहान क्लासमधल्या मुली आहेत ना, त्या नेहमीच बोलतात, sir please give your pen, please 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 असं म्हणतात. प्लीज गिव्ह म्हणजे पहा एवढी प्रॅक्टिस का सर, एवढं शक्य आहे का? आहे. Your child speak English. तुमचा मुलगा पण बोलते ना, का बोलते बघा ना. आता भाऊ ती काय सांगते, एक वाक्य सांग बघा. ती नेहमी अं, शाळेत इंग्रजी बोलते. पहा, ती नेहमी ती नेहमी शाळेत इंग्रजी बोलते. आता पहा, इंग्रजी, ती नेहमी शाळेत इंग्रजी अं, बोलते. सर आता मला एक सांगा, इथं कोण आहे सब्जेक्ट? इथं कर-, कर्ता कोण आहे?
हे लक्षात ठेवा. काय, कधी, कुठे हे आपल्याला लक्षात आलं, ओळखता आलं पाहिजे. काय करते? इंग्रजी बोलते. कुठे बोलते? शाळेत बोलते. मग इथं काय येणार सर? सांगा बरं मुलांनो. आय इथं आहे का? नाही. म्हणजे ती आता जर मी असतो तुम्ही आय लिहिलं असतं, तो असता तर ही लिहिलं असतं, पण ती असल्यामुळे काय लिहावं? ती असेल तर आपल्याला ते शी लिहा. शी, शी म्हणजे ती. पहा, शी. आता काय करते मुलांनो? शेवटी जाणार फरक काय बोलते? काय बोलते मला ते सांग बरं. काय बोलते? सांग सांग सांग, काय बोलते? ती नेहमी. आता बघ, ती नेहमी लिहायची. ती नेहमी आहे ना, always, A L W A Y S, she always इंग्रजी बोलते. म्हणजे काय बोलणार त्याला सांग बरं. शी ऑलवेज स्पीक. बोलण्याला काय म्हणतो आपण? स्पीक. काय बोलते? इंग्लिश. म्हणजे इथल्या स्पीक इंग्लिश. ती नेहमी इंग्लिश बोलते. कुठं बोलते आणि कधी बोलते सांग बरं. कुठं बोलते? At the school. कुठं बोलते? शाळेत. म्हणजे काय बोलणार? At the school. ती नेहमी शाळेत इंग्रजी बोलते. आता पुढचं एक वाक्य सांग मला. कोणतं सांग? तो शेतात, तो समजा एखादा माणूस आहे ना, तो शेतात दररोज काम करतो. कधी काम करतो? दररोज. मग काय कसं लिहिणार वाक्य? आधी वाक्य लिहा. तो शेतात दररोज, तो शेतात दररोज काम करतो. मग या या ठिकाणी मुलांनो आपल्याला इथं शोधायचं आहे who is subject in this sentence. मी प्रत्येक वेळेस म्हणतो बरं, काय म्हणतो की अगोदर आपल्याला कर्ता शोधावं लागेल. म्हणजे इथं काम करणारा कोण आहे? कोण आहे काम करणारा? तो. म्हणजे इथं काय लिहिणार मुलांनो? इथं काय बोलणार? ही. काय करतो? काम करतो. म्हणजे काय? He works, W O R K S, work. कुठं करतो? He works, काम करतो. कुठं? शेतात दररोज. म्हणजे लिहिणार वाक्य सर, इन the field. कुठं, कधी? Every. He works in the field, in the field, in the field. कधी? एव्हरी डे. म्हणजे काय म्हणणार? In the field every day. किती सोपं आहे. तो शेतात दररोज काम करतो. He works in the field every day. आता पहा, तुम्ही वाक्य करणार, एखाद्या मुलीचं नाव घ्या किंवा मुलाचं नाव घ्या, ती किंवा त्याचं नाव घ्या, ती दररोज घरी अभ्यास करते. त्याचं वाक्य करा बरं तुम्ही, सांगा मला पुढचं एक सांगा. आता पहा, काल रविवार होता का रे? हे असं म्हणायचं होतं, तो रविवारी नदीत पोहला. आता काल रविवार होता ना, काल कोणता वार होता? गुरुवार होता. मग तो रे गुरु रविवारचं वाक्य सांगतो, तो रविवारी नदीत पोहला. तो रविवारी तो रविवारी नदीत पोहला. आता तुम्हाला कळालं असेल या ठिकाणी की सब्जेक्ट कोणता आहे. तुम्हाला एवढं वाक्य बघितल्यानंतर कळालं असेल ना. म्हणजे इथं कोण आहे सब्जेक्ट? ही. आता पोहल्याला काय म्हणतो आपण? काय सांगा, सांग मला काय म्हणतो? स्विम. परंतु जेव्हा तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की जेव्हा एखादी घटना घडून गेलेली असते तेव्हा आपल्याला व्हर्बचा दुसरा फॉर्म घ्यावा लागतो. आता मग सर स्विम माहिती, मग मग ही स्विम म्हणायचं नाही, ही घटना घडून गेली मुलांनो, हे लक्षात ठेवा. मग याला काय सांग मला काय? स्वॅम. स्वॅम म्हणजे पोहला, एस डब्ल्यू ए एम, हे लक्षात ठेवा. स्वॅम म्हणजे पोहला. ही स्वॅम कुठं पोहला विचार ना, काय, कधी, कुठे, हे आपल्याला प्रश्न विचारायचे. तर नंतर तुम्हाला लक्षात येईल की वाक्य ही स्वॅम कुठं पोहला? इन the river म्हणजे नदीत, नदीत, इन the river. आता नदीत पोहला, पण कधी पोहला? कधी पोहला? ऑन संडे म्हणजे रविवारी. ऑन झाला वाक्य तयार. किती सोपं आहे. अशा प्रकारे मुलांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला छोटे छोटे वाक्य घ्यायचे आहेत. कर्ता, कर्म, क्रियापद शोधा आणि तुम्ही तसे वाक्य मला एक कमेंटमध्ये एखादं कर- करून टाकत जा आणि एखादं वाक्य चुकलं तर मी अं, तुम्हाला सांगायला तयार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.